बातमी आहे Nagpur मधून. Nagpur मध्ये काँग्रेसकडून चिखलफेक आंदोलन करण्यात आलं आहे. सरकार विरोधात Congress आक्रमक झाली आहे. काँग्रेसकडून चिखलफेक आंदोलन करण्यात येत आहे. सरकार विरोधात Congress आक्रमक झालेली पाहायला मिळाली. या ठिकाणी काँग्रेसकडून घोषणाबाजी करण्यात आली आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी, पाहूयात.
हे आंदोलन इथे करण्यात येत आहे. देशभरात बीजेपीचा नारा हे लावून राहिले, काय, काय सांगाल?
पोरांना पोरांना शिक्षण नाही, शिक्षणही असो नोकरी नाही आहे, बेरोजगारी वाढली आहे. हा पोरं काय करणार? हर घरात मुलं आई वडील मुलांना शिकवतात कशासाठी? मुलांचे भविष्य चांगलं झालं पाहिजे याच्यासाठी. महागाई इतकी वाढून टाकली, काम धंदे नाही ह्या लोकांना, तर काय करणार? घर कसं चालवणार, परिवार कसं चालवणार लोक? हा असं आहे. या विरोधात आंदोलन चालू आहे. आम्हाला नोकऱ्या पाहिजे, आम्हाला रोजगार पाहिजे.
नक्की काय सांगाल, काय आंदोलन तुम्ही प्र-
आम्ही जे देशाचं जे भविष्य आहे, समोरचं जे मुलं आहे, नीटचे पेपर पूर्ण लीक झालेले आहे आणि जे खरे अभ्यासू विद्यार्थी आहे त्यांचं खूप मोठं नुकसान होत आहे. आणि नीट सारखे जर असे घोटाळे करून जर पास होत असेल तर समोरचं भविष्य, लोकांचं आरोग्य हे पूर्णपणे धोक्यात आहे आणि आम्ही याचा निषेध करतोय.
नक्कीच नक्कीच आरोग्य, शिक्षण ह्या मुद्द्यांवर जे आहे आंदोलन चालू आहे. काय
देखिए, सीधी सी बात है, जिस तरीके से नेट ने, नीट के पेपर जो लीक हो रहा है तो सीधा साधा ये मैसेज है कि युवाओं के भविष्य के साथ खिलवाड़ कर रही है ये बीजेपी सरकार, क्योंकि ये चाहती नहीं देश का युवा पढ़े। अगर देश का युवा पढ़ेगा तो आर टी आई भी लगाएगा और इनसे सवाल भी करेगा। सीधे सीधे देश के युवाओं को खत्म करने का काम ये बीजेपी सरकार कर रही है। इसको एक शिक्षा का सीधा सीधा मर्डर बोल सकते हैं।
शिक्षणाचा विषय असेल किंवा किंवा आरोग्याचा विषय असेल, बेरोजगारीचा विषय असेल, त्या मुद्द्याला घेऊन नागपुरात Congress जे आहे रस्त्यावर आलेली आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, Nagpur.
आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडलेले आहेत. हितेश, Nagpur मध्ये Congress आक्रमक पाहायला मिळते, चिखलफेक आंदोलन करण्यात आलेलं आहे. आपण काही कार्यकर्त्यांसोबत संवाद साधलेला आहे. सत्य सध्याची काय परिस्थिती आहे?
नक्कीच सध्या तर आंदोलन जे आहे ते स्थगित करण्यात आलेलं आहे. पोलिसांचा खूप मोठा जमाव पण तिथे होता आणि त्यामुळे पोलीस बलामुळे जो आहे ते आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे आणि सगळे कार्यकर्ते जे आहे तिथून त्या जागेवरून हा स्थलांतरित करण्यात आले आहे. मात्र हे आंदोलन का करण्यात आलं आहे तिकडे आपण जर लक्ष दिलं, प्रामाणिकपणे जर बघितलं गेलं तर याच्यात असं समजून आलं की मागच्या दहा वर्षात जे काही बेरोजगारीचा विषय असेल, शिक्षणाचा विषय असेल, आताच जो एक मुद्दा खूप मोठा चालू आहे तो जो आहे नीट परीक्षेचा जो घोटाळा होताना आपल्याला पाहायला दिसत आहे आणि या पद्धतीने रोजगारीचा विषय असेल, यामुळे सगळे ज- नागपुरातील जी जनता आहे, म्हणजे Congress कार्यकर्ते जे आहेत ते अ, त्यांचा जो राग आपल्याला बघायला तिथे ब- बर्डी बर्डी स्क्वेअर इथे आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि अशा अ, जे Nagpur चे Congress चे अ, अ, Congress चे आपले अ, शहराध्यक्ष जे आहेत आमदार विकास ठाकरे यांच्या नेतृत्वात नेतृत्वात अ, हे आंदोलन करण्यात आलं होतं.
हम्म
आणि नागपुरातील सगळेच बडे अ, पासून तर अ, लहान कार्यकर्त्यापर्यंत प्रत्येक कार्यकर्ता Congress चा हा रस्त्यावर उतर उतरताना पाहायला.
नक्कीच, धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.